वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. देवळा तालुक्यातील आमदार डॉक्टर राहुल दौलतराव आहेर यांचे माळवाडीत प्रतिपादन. ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांच्या स्मरणशक्तीत वाढ होण्याच्या दृष्टिकोनातून ॲबॅकस सारख्या शिक्षणाचा उपक्रम विद्यार्थ्यांना भविष्यात फायदेशीर ठरणार असून पालकांनी आपल्या मुलासाठी कमी खर्चात होणाऱ्या या अभ्यासक्रमासाठी झोकून घ्यावे, असे प्रतिपादन आमदार डॉक्टर राहुल दौलतराव आहेर यांनी केले. तालुक्यातील माळवाडी येथे शाळेच्या पहिल्या दिवशी जिल्हा परिषदेच्या शाळेत विद्यार्थ्यांना अबॅकस किट वाटप व प्रशिक्षण उपक्रमाचा शुभारंभ आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून गट शिक्षण अधिकारी सतीश बच्छाव, विस्तार अधिकारी किरण विसावे उपस्थित होते. माळवाडीचे उपसरपंच मयूर बागुल व सटवाईवाडीचे लोकनियुक्त सरपंच चंद्रकांत आहेर यांनी आमदार आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली स्वखर्चाने अबॅकस उपक्रम राबविला असून या माध्यमातून पुढील चार वर्षे या गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना सदर उपक्रमाचा लाभ मिळणार आहे. यात प्रामुख्याने मुलांच्या एकाग्रतेत वाढ, स्मरणक्षमतेत वाढ, मेंदूचा विकास, वाचन आणि लिखाणाची गती, सर्वांगीण विकास तसेच वैचारिक क्षमतेत वाढ होण्यासाठी मदत होणार असल्याने या उपक्रमाचे डॉक्टर राहुल आहेर यांनी कौतुक केले व त्याचा आदर्श देखील इतर गावांनी घ्यावा असं सांगितलंय. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुरेखा गांगुर्डे, देवळा. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.